नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नुकताच रिझल्ट लागलाय जिल्हा परिषदेचा एका पोस्ट, ज्याचं नाव आहे सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट CEA, स्थापत्य इंजिनिअरिंग सहाय्यक आपण त्याला म्हणतो. या सगळ्या जिल्ह्यांचे जवळपास हे रिझल्ट लागलेले आहे, काही जिल्ह्यांचे बाकी आज दिवसभरात येऊन जातीलच. सो यातला एक रिझल्ट मी तुम्हाला दाखवतो, तुम्ही यामध्ये सिलेक्ट होणार की नाही. म्हणजे माझा प्रश्न आहे की या पोस्टमध्ये माझी निवड होणार का, कसं चेक करायचं? चेक करण्याच्या सिंपल एक प्रोसेस आहे, त्यासाठी तुम्हाला एक प्रोसेस मी दाखवतो, एका जिल्ह्यामध्ये एक दाखवतो, त्यानुसार तुम्ही तुमच्या जिल्ह्याचं चेक करू शकता की तुमची निवड झाली की नाही. आता यामध्ये समांतर आरक्षण लागू असणार आहे, समांतर आरक्षणानुसार तुम्हाला विचार करायचा आहे. काही मुद्दे मी सांगणार ते नीट नोंद करा आणि त्यानुसार तुम्ही चेक करा. चेक करत असताना तुम्हाला जर काही अडचण आली तर नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा, तुमचे प्रॉब्लेम्स, तुमचे इश्यूज, त्याला नक्कीच उत्तर देण्याचा मी प्रयत्न करतो. आता बघूया की तुमचं चेक कसं करायचं. एक उदाहरण मी तुमच्या समोर घेतलंय. सपोज हे आहे जिल्हा परिषद नाशिक, नाशिक विभागाची जाहिरात आहे आणि यामध्ये आपला विद्यार्थी आहे तो सिलेक्ट झालेला आहे, त्या संदर्भात तुम्हाला मी घेतो. आता यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, इथे सिलेक्शन होत असताना तुम्ही कोणत्या कॅटेगरीचे असू द्या, सिलेक्शन कसं होतं पहिले लक्षात घ्या. उदाहरणार्थ मी समांतर आरक्षणाचा विचार करतो. समांतर आरक्षणाचा विचार जर केला, फॉर एक्झाम्पल त्यापैकी एक घेतलं, जसं की फिमेल, हे समांतर आरक्षण आहे. मग फिमेलचं सिलेक्शन होत असताना पहिले सगळ्यात टॉपर जी फिमेल असेल ना ती पहिले जाणार ओपन फिमेल मधून. कुठून जाणार आहे? ओपन फिमेल मधून जाणार. त्यानंतर सेकंड ऑप्शन तिचा असेल कॅटेगरीनुसार, ती ज्या कॅटेगरीतून बिलॉंग करते ना त्या कॅटेगरीतून फिमेल या पदावर जाणार आहे, करेक्ट. नंतर जर इथे ऑलरेडी फिमेल आहेत दुसऱ्या ज्यांचे मार्क चांगले आहेत, मग या फिमेलला तिसरा ऑप्शन काय असेल, ओपन जनरलचा. काय ओपन जनरल मध्ये चांगले मार्क असेल तर जनरल मध्ये जाणार. आणि चौथा ऑप्शन असेल तुला तिला कॅटेगरी जनरल मध्ये. अशा पद्धतीने समांतर आरक्षणचा कॅन्डिडेट या पद्धतीनेच. मग फिमेलला ऑप्शन काय काय असेल, तुम्ही फिमेलला सगळे ऑप्शन घ्या. इथे मी एक्झाम्पल फिमेल घेतलं, फॉर एक्झाम्पल तुमचं एक्स सर्व्हिसमॅन असेल तर त्याला सुद्धा हेच लागू आहे, एक्स सर्व्हिसमॅनला हेच लागू आहे. त्यानंतर काय काय तुम्हाला इथे दिसतंय समांतर आरक्षण बघा, स्पोर्ट पर्सनला हेच लागू आहे, त्यानंतर प्रकल्प प्रोजेक्ट अफेक्टेडला हेच लागू आहे, अर्थ अफेक्टेडला हेच लागू आहे, त्यानंतर पीटी अंशकालीन जे असेल त्यांना तेच लागू आहे. ओके, यांना सगळ्यांना, त्यात फिमेल पण आली महिला, यांना सगळ्यांना समांतर आरक्षणानुसार ते लागू आहे. याच पद्धतीने ते जाणार आहे. सो तुम्हाला चेक करावं लागेल. आणि ऑलरेडी IBPS ने जी लिस्ट तुम्हाला दिलेली आहे त्या लिस्टमध्ये तुम्हाला कॅटेगरी पण दिसते आणि जेंडर पण दिसते. सो हा एक मुद्दा तुमचा अगदी क्लिअर आहे. तुम्ही आता घरी बसल्या बसल्या सुद्धा तुमचं सिलेक्शन झालं की नाही लगेच कॅल्क्युलेट करू शकता. हा झाला समांतर आरक्षणचा मुद्दा. आता दुसरा मुद्दा मी इथे ऍड करतो, त्यामध्ये तुम्हाला सांगायचं असेल हे जे दोन पद आहेत म्हणजे अनाथ संवर्गासाठी, अनाथ आणि दिव्यांग हे जे दोन संवर्ग आहेत यामध्ये मात्र यामध्ये मात्र जागा कशा असतात लक्षात घ्या. आता मी तुम्हाला कॅल्क्युलेट करून दाखवतो. टोटल जागा किती आहे? 33. आता ह्या 33 जागांमध्ये ह्या दोघांच्या जागा पकडलेल्या नसतात. कोणती ऍड चेक करा तुम्ही, नसतात. उदाहरणार्थ इथेच बघा तुम्ही, जसं की तुम्हाला कॅटेगरीनुसार तुम्हाला जागा दिसतात बघा. एकूण हे कॅटेगरीनुसार आहे. SC कॅटेगरीला किती जागा आहे? 4 जागा. ST category किती जागा आहे? 7. अशा सगळ्यांची बेरीज किती आली? ही 33 येते, करेक्ट. ते एक त्यात पकडलेच नाही. आता 33 कसे? परत तुम्ही इकडे जा, हे 33 कसे बघा. इथे दिसतंय महिलांसाठी किती जागा आहे? 10, बरोबर, महिलांसाठी 10 जागा आहे. त्यानंतर स्पोर्ट्ससाठी जागा आहे का? 0 जागा आहे. त्यानंतर माजी सैनिकांची किती जागा आहे? 3. त्यानंतर इथे प्रकल्पग्रस्त जागा नाही, भूकंपग्रस्त जागा नाही आहे. अंशकालीन कर्मचाऱ्यांना किती जागा आहे? 2. त्यानंतर ही 18 जागा काय आहे? जनरलच्या आहे, ओपन जनरलच्या या 18 जागा. ओके, यांचीच बेरीज 33 बघा, यांचीच बेरीज 18 2 20 30 33 33. आता ही दोघं यात पकडलेच नाहीये, इथे 0 जागा, इथे हा एक पकडलाय का? नाही. मग यांचं सिलेक्शन कसं होतं ते पण लक्षात घ्या, कारण हा एक मुद्दा महत्वाचा आहे. प्रत्येक जिल्ह्यानुसार ह्या जागा वेगवेगळ्या आहेत. आता हे नाशिकच्या म्हणून एवढ्या जागा आल्यात. आता हा जो दिव्यांग उमेदवार तो कोणता एक कर्णबधिर आहे. आता हा जो सिलेक्ट झाला, फॉर एक्झाम्पल हा दिव्यांग ओबीसीचा जर असेल, ओबीसीचा मेल कॅन्डिडेट जर असेल तर हा काय करणार आहे? कोणता असू दे, हा ओबीसीचा मेल असो अथवा फिमेल असो, हा काय करणार? ओबीसीचा जर असेल हा ओबीसीची एक जागा, इतर मागास प्रवर्ग याची एक जागा आहे ना, इथे जनरल जागा जी दिसते तुम्हाला, इतर मागास प्रवर्ग जनरल जागा किती आहेत? ही जनरल आहे, समांतर आरक्षण सोडून म्हणजे जनरल. ही जागा जर बघितली 2 आहे तर एक जागा तो घेऊन जाणार. सपोज हा जर NTD चा असेल, NTD चा असेल तर NTD साठी बघा किती जागा आहे, जनरलसाठी एक जागा आहे, ही जागा तोच घेऊन जाणार आहे. भले ते NTD चा जनरल त्याच्यापेक्षा जास्त मार्क असू देत, म्हणजे इथला जो कॅन्डिडेट एक आहे ना NTD चा आणि त्याला टॉपर येतो, NTD मधून टॉपर आहे, तो सिलेक्ट होणार आहे. पण जर का दिव्यांग जर त्या कॅटेगरीचा आला तर ह्या उमेदवारचे सिलेक्शन होणार नाही. सेम इतरांसाठी पण ते लागू असणार आहे, सेम अनाथांसाठी पण असणार आहे. जागा नाही, पण जागा जर असती अनाथ ज्या कॅटेगरीतून येतो ते कॅटेगरीतली एक जागा तो खाऊन जाणार, हे लक्षात घ्या. Okay, is that clear? आता हे सगळे म्हणजे तुम्हाला समांतर आरक्षण सांगितलं, अनाथ दिव्यांगाबद्दल सांगितलं, हे तुम्हाला लागू करायचं. ओके, आता मी तुम्हाला एक्झाम्पल घेतोय. कोणता एक्झाम्पल इथे घेतोय? एक एक्झाम्पल आहे NTD चं एक्झाम्पल, NTD चं बघा, NTD चं एक्झाम्पल तुमच्या समोर घेतो, त्यानुसार तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता. NTD च्या जागा आहेत 2, पैकी एक फिमेलला आहे आणि एक मेल कॅन्डिडेटला आहे, करेक्ट. अनाथ दिव्यांगांना नाहीच म्हणजे नाही, म्हणजे हे काय असं कन्सिडर करता येत नाही, बरोबर. एक एक जागा आहे मेल आणि फिमेलला. आता बघूया याच्यात रिझल्ट कसा लागतोय. तुम्हाला मी घेऊन जातोय रिझल्टच्या पेजवरती. आता हे नाशिक विभागाचा हा रिझल्ट तुमच्या समोर आहे. 200 मार्काची एक्झाम तुमची झालेली आहे. आता या रिझल्टमध्ये मी तुम्हाला शो करतोय बघा, पहिले टॉपर. आता ही डिक्रीजिंग ऑर्डर आहे, बरोबर. रिझल्ट कोणता आहे? हा रिझल्ट आहे recruitment of civil engineering assistant civil minor irrigation, जिल्हा परिषद नाशिकची आहे. आणि डिक्रीजिंग ऑर्डर त्यांनी काय सांगितलंय? Combined list of qualified candidate in decreasing descending order of marks, म्हणजे डिसेंडिंग ऑर्डर हे अजून सोपं जातं आपल्याला, बरोबर. IBPS दाखवत TCS दाखवत नाही हे गोष्टी, बघा लक्षात घ्या. TCS ही कॅटेगरी पण दाखवत नाही काय. आता इथे लक्षात, NTD चा आपण बघतोय, NTD ला जागा कशा आहे? ओपन जनरल साठी किती जागा आहे? एक जागा आहे, एक आहे. आणि फिमेल साठी किती जागा आहे? एक. आता मी तुम्हाला डायरेक्ट सांगतो कोण विद्यार्थी इथे सिलेक्ट होणार आहे. फक्त दोन गोष्टी मी बाजूला ठेवतो. अनाथांना जागा नाही तो भाग वेगळा. दिव्यांग जर NTD मधनं आला तर तो याची जागा खाऊन जाणार आहे, म्हणजे ते त्या गोष्टी बाजूला. आता दिव्यांग कोणत्या कॅटेगरीचा आपल्याला चेक करावं लागेल. तो दिव्यांग जो पहिला असेल, म्हणजे तुम्ही इथे ते पण चेक करू शकता. इथे दिव्यांगांचं डिटेल्स पण त्यांनी दिलेलं असतं, ते जरी तुम्ही बघितलं तर ते पण तुम्हाला लक्षात येईल. बघा इथे दिलंय हायर क्वालिफिकेशन पेसा, इथे बघा इथे दिलेलं आहे PH असेल एखादा कॅन्डिडेट समोर PH असेल, बघा इथे तुम्हाला ते पण मी शो करतो हवं तर. फिजिकल हँडिकॅप जर असेल एखादा कॅन्डिडेट तर लगेच तुम्हाला कळून जाईल. बघा वुमन रिझर्वेशन आहे, वुमन रिझर्वेशन आहे, वुमन रिझर्वेशन आहे, PG आहे, WR आहे, WR woman reservation आहे. फिजिकल हँडिकॅपचा उमेदवार अजून यामध्ये दिसत नाहीये, कदाचित तो जास्त खाली असणार आहे. आता तो मी इथे बघितला नाही, पण तुम्हाला इथे शो करतो. तो जर असेल तर मात्र अडचण येऊ शकते. आता स्पोर्ट कॅटेगरीचा आहे हा. फिजिकल हँडिकॅप चेक करूया, यामध्ये दिसतंय का फिजिकल हँडिकॅप? PH नाही, वुमन रिझर्वेशन आहे, हे सगळं दिसतंय बघा. वुमन रिझर्वेशन तुम्हाला समोर दिसतंय, म्हणजे फिमेल कॅन्डिडेट या. PH handicap जर आपण बघितला तो सगळ्यात खाली असणार आहे, चान्सेस सगळ्यात खाली आहे. तुम्हाला ते बघावं लागेल, तो जो PH असेल ना तो कोणत्या कॅटेगरीचा आहे, तो जर तुमच्या कॅटेगरीचा आला तर तुमची जागा खाऊन जाणार. हा प्रोजेक्ट अफेक्टेड आहे, बरोबर, प्रोजेक्ट अफेक्टेड आहे. PH something, PH बराचसा खाली असतो. ही लिस्ट फार मोठी आहे, बघूया तरी पण दिसतंय का एखादा PH project affected आहे. वुमन रिझर्वेशन दिसतंय, वुमन रिझर्वेशन आहे, प्रोजेक्ट अफेक्टेड आहे, प्रोजेक्ट अफेक्टेड आहे. नंतर हा अंशकालीन आहे AN. आता इथे प्रोजेक्ट अफेक्टेड इथे पण नाहीये, हा प्रोजेक्ट अफेक्टेड आहे बघा इथे. हा प्रोजेक्ट अफेक्टेड कोणता टाईप आहे? बी टाईपचा आहे. आणि हा विद्यार्थी आहे कोणत्या कॅटेगरीचा आहे हा? हा विद्यार्थी जर बघितला आपण भूषण म्हणून आहे, OBC कॅटेगरीचा. म्हणजे हा जो कॅन्डिडेट आहे ना, हा काय करणार आता, हा काय करणार, OBCची एक जागा खाऊन जाणार. बघा एकच जागा आहे, बी साठी आहे. तुम्ही ऍड बघितली असेल, ऍड मध्ये बघितली तर कोणती आहे, बी साठी जागा आहे, कर्णबधीर बी साठी जागा आहे आणि त्याच्याच पुढे दिले, म्हणजेच हा काय करणार मग OBCची एक जागा, हा जो कॅन्डिडेट आहे भूषण, हा कॅन्डिडेट काय करणार, OBCची एक जागा घेणार, म्हणजे OBCची एक जागा याला द्यावीच लागणार आहे.
एकच जागा आहे आणि तो दिव्यांगामध्ये टॉपर आलाय, मग त्या ती जागा द्यावी लागणार, ओबीसी जनरलची एक जागा तो घेऊन जाणार. ओके, is that clear? हे क्लिअर झालं. आता मी परत वरती घेऊन जातो तुम्हाला. बघा हे सगळं रिझल्ट चेक करत असताना हे तुम्हाला बघावं लागणार आहे, म्हणजे तुम्हाला ॲक्युरसी येईल की तुमचं सिलेक्शन होणार की नाही. लक्षात घ्या, हे 99.9% मी ॲक्युरेट सांगतोय तुम्हाला, म्हणजे जवळपास 100% पण पकडायला हरकत नाहीये. आता बघा इथे एनटीडी हे डिक्रीजिंग ऑर्डर आहे. एनटीडीची आपण बघितली काय किती जागा एनटीडीच्या जागा काय बघितल्या, जनरलसाठी एक आहे, फिमेलसाठी एक आहे. आता मी एनटीडीचं चेक करतो बघा की उमेदवार कुठे दिसतोय मला. एनटीडीचा इथे एक उमेदवार आहे, नंतर एनटीडीचा अजून इथे एक उमेदवार आहे, एनटीडीचा अजून एक इथे उमेदवार आहे, इथे पण उमेदवार आहे. पहिल्याच पेजवरती आहे. 17 रँकमध्ये 4 उमेदवार एनटीडीचे आहेत. आता यामध्ये होईल काय बघा, पहिले बघूया एनटीडीचा जनरल ही जी आहे ही मुलगी आहे, फिमेल आहे, ऋतुजा अरुण सांगळे आहे. आता ही उमेदवार कुठे जाईल बरं एनटीडीची? ही जी उमेदवार आहे ही पहिली आहे. एनटीडी फिमेलला एक जागा आहे, पण मी फिमेल मध्ये जाईल का एनटीडीच्या? नाही. पहिले कुठे जातो मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, पहिले काय ओपन फिमेल. आता ओपनच्या जागा तुम्ही जर इथे बघितल्या, ओपनच्या जागा तुम्ही जर बघितल्या की जागा ओपनच्या, हा खुला प्रवर्ग आहे, एकूण 9 जागा आहे, त्याला महिलांना 2 जागा आहे आणि ओपन जनरलला किती जागा आहे, ह्या 5 जागा आहे, बरोबर का? 2 आणि 5 अशा जागा आहेत ते. आता फिमेलच्या 2 जागा आहेत, म्हणजेच इथे मी तुम्हाला जो आता बोललो, ही जी कॅन्डिडेट आहे एनटीडीची, ही जी एनटीडीची कॅन्डिडेट आहे जिचं नाव आहे ऋतुजा, ही जाणार ओपन फिमेल मधनं. फिमेलला किती जागा इथे? 2 जागा आहे, म्हणजे ही पण जाणार. अजून दुसरी कॅन्डिडेट, याच्यात फिमेल कोण दिसतंय? ही एक गेली फिमेल ओपन. अजून फिमेल इथे कुणी आहे का? येस, ही फिमेल आहे, ही ओबीसीची आहे, पण ही सुद्धा कुठे जाणार मग? ओबीसीची असेल तर ओपन फिमेल म्हणून जाणार, बरोबर. ओपन फिमेलच्या जागा आता संपल्या. आता प्रत्येक फिमेल त्या त्या कॅटेगरीमध्ये जाणार आहे, ओपन मध्ये जाऊ शकत नाही, कारण टॉपच्या 2 ओपन फिमेल मध्ये गेल्या, ओपन फिमेलच्या जागा संपल्या. सेम तुम्ही इतर कॅटेगरीला लागू करू शकता, एक सर्व्हिसमॅन असेल, प्रोजेक्ट अफेक्टेड किंवा अर्थक्वेक अफेक्टेड किंवा स्पोर्ट पर्सन, याला सुद्धा हेच लागू होणार आहे. मी फिमेल बद्दल बोलतोय आता, हेच लागू होणार आहे. त्यानंतर आता ओपन फिमेल जागा गेल्यात, आता कॅटेगरीमध्ये बघूया एनटीडीच्या जागा कोणत्या कोणत्या बघा. इथे एनटीडी आहे, त्यानंतर इथे एनटीडी आहे, इथे एनटीडी, इथे एनटीडी. एनटीडीची इथे एक जागा किती आहे? एनटीडीची जनरलची एक आहे, फिमेलची एक आहे. अजून फिमेलची भरली गेली का? नाही. मग आता एनटीडीची पुढची फिमेल जी असेल कोण? आता बघा एनटीडी मध्ये हा लक्ष्मीकांत नागरे हे पण आहे शिल्लक अजून. त्यानंतर फिमेल मध्ये बघा ही आहे साक्षी उगले. आता ही जाणार एनटीडी फिमेल मधनं. बघा ही कुठे गेली आता? एनटीडी फिमेल मधनं. हिचं सिलेक्शन 100% होणार, कारण मी आताच तुम्हाला दाखवलं फिजिकल हँडिकॅप किंवा दिव्यांग इथे नाहीच एनटीडी मधला, सो ही 100% जाणार आहे एनटीडी फिमेल मधनं. फिमेलची जागा भरली का? येस, भरली गेली. राहिली फक्त एनटीडी जनरलची एक जागा आहे. इथे मेल फिमेल दोघे जाऊ शकता, पण पहिल्यांदा फिमेल फिमेल मध्ये जाईल आणि मग उरली तर जनरल मध्ये. आता हिच्या हा एनटीडीचा उमेदवार कोण आहे? लक्ष्मीकांत साहेबराव नागरे, हा जाणार आता एनटीडी मधनं, एनटीडी जनरल मधनं. ह्या 2 जागा यांना गेल्यात.
आता NTD ची ही पण होती, पण ही कुठे गेली? ओपन फिमेलला. अजून खाली NTD ची जागा शिल्लक आहे, म्हणजे नाव आहे ज्ञानेश्वर दहीफाळे. आता यांचं सिलेक्शन होईल का? नाही, NTD ची जागा संपणार. आता यांचा विचार ओपन साठी होऊ शकतो, पण ओपनची जागा किती इथे? ओपनची जागा 5 आहे. 5 मध्ये कोण जाणार आहे? बघा, VJA ची open 1 number, OBC female open 2 number, हा ओपनला 3 नंबर, हा ओपनला 4 नंबर आणि हा ओपनला 5 नंबर. ह्या गेल्या ओपनच्या जागा. बरं राहिले आता हा जो आहे ना अक्षय, हा ओबीसी मध्ये जाणार, ओबीसी मधूनच जाणार, ओबीसी कॅटेगरी जेवढ्या जागा आहेत जनरलला तिथून जाणार. त्यानंतर हा VJA मध्ये सागर जागा असेल तर VJA मध्ये जाणार, ओबीसी मध्ये जागा असेल तर ओबीसी मध्ये जाणार, ओबीसी मध्ये जाणार. जागा संपल्या तर हे विद्यार्थी पण सिलेक्ट होणार नाही. अशा पद्धतीने तुमचं सिलेक्शन. आता इथे मी तुम्हाला NTD चे 2 कॅन्डिडेट कोण सिलेक्ट झाले, एक लक्ष्मीकांत नागरे झाले, दुसरे साक्षी उगले, हे 2 सिलेक्ट झाले. आणि NTD मधले अजून एक उमेदवार आहे ऋतुजा, ही NTD ची पण गेली कुठून? ओपन फिमेल मधून. अशा पद्धतीने समांतर आरक्षणाचा विचार करा, डेफिनेटली तुम्हाला कळून जाईल की तुमचं सिलेक्शन होणार की नाही. अजून याच्यात काही अडचण आहे तर नक्की आम्हाला कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक पण करा. तुम्हाला जर काही अडचण आली तर नक्की मला 3 गोष्टी तुम्ही पाठवा, तुम्हाला मी याचे नक्कीच सोल्युशन देईल. 3 गोष्टी कोणत्या आहेत? पहिले तुम्ही मला पाठवणार आहात, पहिले तुम्ही पाठवू शकता मला, मी कलर चेंज करतो. पहिले पाठवायचा तुमचा रिझल्ट, काय तुमचा PDF, रिझल्टची PDF, बरोबर, रिझल्टची PDF पाठवा. तुमचा जो जिल्हा असेल डिस्ट्रिक्टनुसार तो पाठवा. दुसरं, तुमच्या त्या जिल्ह्यामध्ये तुमच्या पोस्टसाठी जागा किती आहे त्याचा स्क्रीनशॉट पाठवा, स्क्रीनशॉट पाठवा. आणि तिसरं तुम्हाला पाठवायचं आहे तुमचं नाव, कम्प्लीट नेम, जे काय तुमचं नाव असेल ते, आणि कोणत्या पेजवर ते आहे तुमचं नाव, रिझल्टचं पेज ते पण पाठवायचं. हे 3 जरी तुम्ही मला पाठवलं तर तुम्हाला लगेच सांगू शकतो तुमचं सिलेक्शन झालेलं आहे की नाही. समांतर आरक्षण लक्षात घेतलं ना तुम्हाला सुद्धा काढता येईल. अडचण आली तर नक्की मला पाठवा, मी तुम्हाला नक्की सांगायचा प्रयत्न करेल. फक्त हे जे मी सांगतोय तुम्हाला जवळपास 99.99% ॲक्युरेटच सांगतोय. राहिला 0.001% जर काही असेल तर तशी नोटीस आली तर चेंज होऊ शकतो, अदरवाईज हे फायनल सिलेक्शन आहे. गुलाल घ्यायचा आणि गुलाल उधळायचा, बिंदास उधळायचा, काय टेन्शन नाही. आणि तुमचा रिझल्ट आला असेल तर नक्की मलाही कळवा. माझा नंबर तुमच्याकडे आहे 9420124444, हा व्हॉट्सअपचा नंबर आहे. ह्या नंबरवर तुम्ही मेसेज टाकू शकता किंवा डायरेक्ट तुम्ही चेक करा आणि डायरेक्ट मला सांगा, कळवा की तुमचा रिझल्ट लागला की नाही. तुमच्या आनंदात आम्हीही सामील होऊ. तुर्तास मी थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.